नमस्कार, तुमच्या नवऱ्याचे जर थोडे जरी पैसे तुम्हाला वापरायचे असतील तर मच्छर मारण्यासाठी हा उपाय तुम्ही घरच्या घरी नक्की कराल. अगदी सोपा उपाय आहे, घरच्या गोष्टींपासून बनवलेला उपाय आहे. फक्त अगरबत्ती, घरचं खायचं तेल आणि दोन असे घटक जे मी तुम्हाला सांगणार आहे, त्याने तुमच्या घरातील मच्छर, माशा, चिलटं अगदी चुटकीसरशी पळून जातील. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्या घरामध्ये जे सोयाबीनचं तेल असतं, फक्त सोयाबीनचंच तेल घ्यायचं आपण. सोयाबीनचं तेल घ्यायचं, ते गॅसवर गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये सगळ्यात खास एक इन्ग्रेडियंट घ्यायचा आहे. तो कुठला तो मी तुम्हाला सांगते. तो म्हणजे आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात आढळणारा तेजपत्ता घ्यायचा. कुठला इन्ग्रेडियंट घ्यायचा तर तेजपत्ता. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि तेजपत्ता घ्यायचा. तेजपत्त्यामध्ये मच्छर मारण्यासाठी जे अँटी मॉस्किटो रिपेलंट असे जे घटक असतात ते आपल्याला तेजपत्त्यामध्ये मिळतात. त्यामुळे तो तेजपत्ता घ्यायचा, गरम तेलात कुस्करून बारीक तुकडे करून तो टाकून द्यायचा. तेजपत्ता जरा जास्त घ्या, 4-5 पानं घ्या. मी 2 पळ्या तेल घेतलं आहे, त्यामध्ये 4 ते 5 मी तेजपत्त्याची पानं घातली आहेत आणि एक अत्यंत गुणवंत असा एक आपल्या किचनमधला अजून एक घटक आपल्याला यामध्ये टाकायचा आहे, जो की अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल म्हणूनही काम करतो. तो कुठला तोही मी तुम्हाला आत्ता लगेच ह्या व्हिडिओमध्ये सांगते. तो म्हणजेच आपल्या सर्वांच्या घरात मसाल्याच्या डब्यात मिळणारी हळद. हो, हळद तुम्हाला अगदी चिमूटभर यामध्ये घालायची आहे आणि हळद घालून मग हे तुम्ही मिक्स करा आणि तेजपत्ता काळा पडायला लागला की मग तुम्ही गॅस बंद करा आणि हे तेल नंतर थंड करून घ्या आणि एखाद्या वाटीमध्ये, दुसऱ्या एखाद्या कंटेनरमध्ये ते ओतून घ्या, जेणेकरून तो जो तेजपत्ता आहे तो बाजूला होईल आणि ते तेल आपल्याला मग अगरबत्तीवर लावून वापरता येईल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आता तेजपत्ता काळा झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे व आता ते ओतून घेत आहे. हा उपाय खरंच खूप गुणकारी आहे, तुम्ही एकदा करून बघा, त्यानंतर तुम्हाला याचा अनुभव येईल. यामुळे घरात जे जे मच्छर आहेत ते सगळे पळून जातात, याचा वास सगळीकडे दरवळत राहतो आणि मच्छर पुन्हा येत नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही अगरबत्ती घ्यायची आहे आणि अगरबत्तीवर हे तेल थंड झालं की व्यवस्थित तुमच्या हाताच्या बोटाने लावून घ्यायचं. पूर्ण अगरबत्तीवर सगळ्या बाजूंनी हे तेल तुम्ही 2-4 अगरबत्त्यावरही लावून ठेवू शकता, पण जेव्हा तुम्ही अगरबत्ती लावणार आहात तेव्हाच जर हे तेल लावलं तर चांगलं आहे, म्हणजे आधीच लावून ठेवण्यापेक्षा चांगलं आहे. यामुळे घरातील चिलटही दूर होतात, घरात चिलटही येत नाही. तुम्ही पाहता आता पावसाळ्यात खूप माशा होतात, मच्छरही येतात.
तर ते या तेलामुळे पळून जायला मदत होते. आता हवा सुटली आहे, काडीपेटीचा उपयोग होत नाही आहे, त्यामुळे मी हे गॅसवरच पेटवून घेते अगरबत्ती. तुम्ही पाहू शकता, ही अगरबत्ती आपण गॅसवरच पेटवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने अगरबत्ती पेटवून घ्यायची व ती ज्या ठिकाणी घरामध्ये खूप मच्छर होतात त्या ठिकाणी अशा पद्धतीने लावून द्यायचे. धन्यवाद.